नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
देहूगाव विठ्ठलवाडी येथे सामूहिक अथर्वशीर्ष पठण उत्साहात. गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी श्री क्षेत्र देहूगाव विठ्ठलवाडी येथील श्री संत तुकाराम तरुण मंडळात सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचा सोहळा भक्तिभावाने पार पडला. हा उपक्रम श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था शाखा देहूगाव यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. सकाळी 8:30 वाजता श्री डोळसनाथ महाराज व श्री गणेशाचा अभिषेक करून पठणास प्रारंभ झाला. मोठ्या संख्येने महिला भाविकांनी 11 आवर्तनाच्या अथर्वशीर्ष पठणास उत्साहाने सहभाग घेतला. त्यानंतर श्री गणपती, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज व महालक्ष्मी आरती घेण्यात आली. कार्यक्रमात श्री स्वामी समर्थ केंद्राचे सेवेकरी उपस्थित होते. यावेळी काही महिला भगिनींनी ऋषी पंचमीचे व अथर्वशीर्ष पठणाचे महत्त्व उपस्थितांना समजावून सांगितले. या प्रसंगी देहूगाव पंचक्रोशीतील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता करताना संस्थेच्या वतीने सहभागी महिलांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. मानाचा महागणपती श्री संत तुकाराम तरुण मंडळाच्या वतीने माजी उपसरपंच अभिजित अभिमन्यू काळोखे, मंडळाचे उपाध्यक्ष अक्षय कैलास काळोखे, आकाश विजय काळोखे, विकास शांताराम काळोखे, खजिनदार आशुतोष शांताराम काळोखे तसेच पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे खजिनदार अमित अरुण भसे व बँकेचे अधिकारी शुभम सातकर, श्रीकांत घुले, नवनाथ गायकवाड, रोहन बोडके यांनी केले. संस्थेचे अध्यक्ष शरद बबनराव भोंगाडे व आधारस्तंभ नगरसेवक संतोष भेगडे यांनी सर्वांना गणेशोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या.
मानाचा महागणपती संत तुकाराम तरुण मित्र तरुण मंडळ विठ्ठलवाडी आयोजित डोळसनाथ नागरी पतसंस्था देहू शाखेच्या वतीनं सामूहिक अथर्वशीर्ष पठण आज गुरुवार 28 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित केलं होतं. मंडळाच्या वतीने कायमच असे सेवाभावी कार्यक्रम होत असतात. त्यामध्ये पालखीच्या वेळेस अन्नदान असते, रक्तदान असते किंवा मंडळाच्या वतीने एक असे समाज प्रबोधनाचे देखावे मंडळाच्या वतीने इथे केले जातात. त्याचाच एक अनुषंगाने मंडळाने बँकेला, डोळसनाथ बँकेला केलेल्या विनंतीनुसार बँकेने सुद्धा आम्हाला त्याची परवानगी दिली आणि पूर्ण कार्यक्रमाची जी स्पॉन्सरशिप आहे ही बँकेने केलेली आहे. त्याबद्दल बँकेचेही मनापासून मंडळाच्या वतीने आभार मानतो. आणि इथून पुढच्याही काळामध्ये त्यांनी आम्हाला अशा कार्यक्रमासाठी संधी द्यावी एवढीच विनंती करतो बस.
नमस्कार, मी अमित भसे, श्री डोळसनाथ नागरिक पतसंस्थेचा खजिनदार. आपली पतसंस्था ही 34 वर्ष पूर्ण करून 35व्या वर्षात आहे. 1993 साली बबनराव भेगडे यांनी स्थापन केलेल्या पतसंस्थेत आतापर्यंत विविध उपक्रम राबवले गेलेले आहेत. आपण सामूहिक अथर्व शिष्यपठणाचा कार्यक्रम घेत असतो. तो फक्त पहिल्यांदा तळेगाव शहरातच होत होता. आता आपल्या ज्या शाखेच्या, आपल्या पतसंस्थेच्या ज्या चार शाखा आहेत, लोणावळा, कामशेत, तळेगाव, सोमाटणा आणि देवगाव, तर प्रत्येक शाखेत कार्यक्रम व्हावा असं आपले चेअरमन आणि आदरस्तंभ संतोष भेगडे यांची इच्छा होती. त्यानुसार आम्ही इथं हा कार्यक्रम राबवला आहे. आमच्या या कार्यक्रमाला श्री संत तुकाराम तरुण मंडळ यांनी प्रतिसाद देऊन हा कार्यक्रम आज होतोय. आपल्या पतसंस्थेतर्फे कायमच असे सार्वजनिक उपक्रम राबवत असतो. त्यातला हा अथर्व शिष्य एक भाग आहे. आता इथं आम्ही तयारी भरपूर केलेली आहे, फ्लेक्स केलेले आहेत, त्याशिवाय आकर्षक अशा भेटवस्तू ठेवलेल्या आहेत. या मंडळाने केलेल्या या कार्याला मदत म्हणून आम्ही त्यांनाही त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच आपणही इथे आलात त्या निमित्ताने आपलेही आभार.
श्री संत तुकाराम तरुण मंडळ व डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित यांच्या संयुक्त विद्यमाने अथर्वशीर्ष पठण याचं आयोजन केलं होतं. ते वाचन पूर्ण झालं आहे. आज ऋषीपंचमी निमित्त हे अथर्वशीर्षणाचं पठण केलं. ऋषीपंचमीचं इतकं महत्व आहे की ऋषीपंचमीच्या जे व्रत करतं त्याला हे आपले जे आधी आपले पूर्वजन्मीचे पातके नष्ट करण्याचं सामर्थ्य या व्रतात आहे. या व्रताच्या दिवशी अथर्वशीर्षाचं पठण या मंडळाने ठेवलं, त्याबद्दल मंडळाचं आम्ही आभारी आहोत. आणि मंडळाने आतापर्यंत खूप सांस्कृतिक कार्यक्रम, विविध स्पर्धा, भजन स्पर्धा यामध्ये पण सगळ्यांना आयोजित केल्यात आणि प्रत्येकाला रक्तदान शिबिर, बीजेनिमित्त वारकऱ्यांना अन्नदान, खाऊ वाटप, लहान मुलांना खाऊ वाटप असे भरपूर विविध कार्यक्रम या मंडळाने केले आणि जिवंत देखावे पण सादर केले. मंडळाच्या त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.